श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज बघा, श्रावणातील आहे तिसरा सोमवार. बघता बघता श्रावण महिना अर्धा पूर्ण झालेला आहे आणि श्रावणातील आज आहे तिसरा सोमवार. आपल्याला व्रत देखील आहे, आपण महादेवाच्या सेवा देखील केलेल्या आहेत. मग बघा, आपल्या घरातील वादविवाद, अडचणी, नकारात्मकता, नजरदोष, करणीबाधा या सर्व समस्या दूर करण्यासाठी आपल्याला आज संध्याकाळी एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. मग तो उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेत करायचा याबद्दल अगदी सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. बघा, हा उपाय आपल्याला संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करायचा आहे. अगदी दिवे लागण्याच्या वेळेला आपल्याला देवघरात दिवा लावून घ्यायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा आणि आपल्या उंबरठ्याच्या बाहेर देखील एक दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे कापूर जाळायचं भांडं. मग बघा, त्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे भीमसेनी कापराच्या 5 वड्या. अगदी बघा, हे सर्व साहित्य आपण अगोदर काढून घेऊ. 5 भीमसेनी कापराच्या वड्या, 5 लवंग लागणार आहे. आता लवंग घेताना अखंड फुलाची लवंग घ्या. लवंग ही बघा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशी ही लवंग आहे, त्यामुळे आपल्याला लवंग देखील लागणार आहे. त्यानंतर आपल्याला दुसऱ्या वस्तू जी घ्यायची आहे, तिसरी वस्तू, ती म्हणजे पिवळी मोहरी. आता पिवळी मोहरी जी आहे ती आपण पूजेचं साहित्य जिथे भेटतं ना तिथं पिवळी मोहरी देखील अगदी सहज आपल्याला शक्य होईल आणि भेटून जाईल. तर बघा, पिवळी मोहरी, लवंग आणि कापूर आणि त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे बघा दालचिनीचे 1 2 3 छोटे छोटे तुकडे करून घेतले तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपल्याला या सर्व वस्तू लागणार आहेत. आणि त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व साहित्य घेऊन देवघरासमोर एक आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला तिथे बसून ओम नमः शिवाय या मंत्राचे पठण 11 वेळा करायचे आहे. हे सर्व साहित्य काढून घेतल्यानंतर त्यानंतर बघा कापराने आपण देवघरात दिवा लावलेला आहे. हे सर्व साहित्य प्रज्वलित करून घ्या आणि प्रज्वलित करून घेतल्यानंतर आपल्याला तिथेच थोडा वेळ बसायचा आहे आणि महामृत्युंजय मंत्राचे पठण आपल्याला चालू करायचे आहे. मग आता हे सर्व साहित्य प्रज्वलित करून घेतल्यानंतर हा जो कापराचा लवंग, या सर्व गोष्टी आपल्याला प्रत्येक खोलीमध्ये फिरवायचे आहे. अगदी प्रत्येक खोलीतील भिंतीला या भांड्याचा स्पर्श करायचा आहे आणि आपल्याला महामृत्युंजय मंत्राचे देखील पठण चालूच ठेवायचे आहे. बघा, महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबके यजामहे सुगंधी पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्यू मोक्षु यमामृतात. अशा प्रकारे महामृत्युंजय मंत्राचे आपल्याला पठण सातत्याने चालू ठेवायचे आहे. आणि त्यानंतर आपला जो घराचा मेन दरवाजा आहे तो दरवाजा उघडायचा आणि उंबरट्याच्या बाहेर किंवा मग अगदी उंबरट्यावरती मधोमध आपल्याला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. दरवाजा उघडा राहू द्या. मग तुम्ही जर शक्य असेल दारामध्ये बसणं किंवा उंबरट्याच्या आतून जरी बसला तर हे सर्व साहित्य जवळसर आपल्याला महामृत्युंजय मंत्राचे पठण चालू ठेवायचे आहे. अशा प्रकारे हा जो उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. बघा, घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत, मुलांच्या बाबतीतल्या समस्या आहेत, घरातील मतभेद, वादविवाद, मग करणीबाधा असू द्या, नकारात्मकता, नजरदोष हे 100% आणि खात्रीशीर दूर होणार म्हणजे होणारच. असा हा प्रभावशाली उपाय तो आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.